नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी बालाजी विक्रम देशमुख, कृषी खामसवाडी, मंगरूळ. तर आपण सध्या बघू शकतो सोयाबीन पिकावर सध्या आलेली पाणी पोखरणारी अळी, पाणी खाणारी अळी. तर यांचा प्रादुर्भाव आपण बघू शकतो. एवढ्या तीव्रतेने ही सोयाबीनवरील पाणी पोखरते, पाण्याचं नुकसान करते. हे निशाचर आहे अळी, पण तरी पण सध्या आता ह्यांचा दिवसा अटॅक होत आहे. आपण आपल्या डोळ्याने बघू शकतो की कशा प्रकारे ही अळी आहे त्या पिकाला नुकसान करते. यांच्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ एक क्लोरोफ्लॉस, प्रोफेनोफॉस किंवा इमामॅक्टिन, अळीचा अटॅक जास्त असेल तर इमामॅक्टिनची फवारणी करावी. सोबत एक ISO मानांकित कंपनीचे स्टिकर वापरावे. एक विडीसाईड, आपले एक फंगीसाईड, एक चांगले बुरशीनाशक ISO कंपनीचे वापरावे आणि एक ग्रेड 2 मायक्रोन्युट्रिएंट वापरावे, जेणेकरून झालेल्या नुकसानीचा त्यांना, झालेल्या पानाच्या नुकसानीचा त्यांना पिकाला जोम येईल. तरी लवकरात लवकर उपाययोजना करावी.